रत्नागिरीचे युवा अभ्यासू नेतृत्व अपक्ष उमेदवार श्री ज्योतिप्रभा पाटील यांना काडेपेटी या निशाणी समोरील बटण दाबून आपले बहुमूल्य मत देऊन प्रचंड बहुमताने विजयी करा.
Ratnagiri विधानसभा मतदारसंघामध्ये मच्छीमारांच्या जनजागृतीसाठी बोट रॅली काढण्यात आली. भगवती मिरकरवाडा बंदरामध्ये बोट रॅली काढून प्रशासनानं अनोख्या पद्धतीनं जनजागृती केली. मच्छीमार बांधवांचा मतदानामध्ये सहभाग असला पाहिजे या उद्देशानं ही रॅली काढण्यात आली होती. एकशे पन्नासपेक्षा अधिक बोटी या रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी मतदारांमध्ये जनजागृती करण्याच्या दृष्टीनं विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. मतदारांनी अधिकाधिक संख्येनं घराबाहेर पडून प्रथम आपलं मतदान करावं आणि लोकशाहीमध्ये आपलं कर्तव्य पार पाडावं, याबाबतचं आवाहन पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आणि रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी जीवन देसाई यांनी केलं आहे.
आज मतदार जनजागृती कार्यक्रमाच्या अंतर्गत रत्नागिरीमध्ये भगवती बंदर येथे एक रॅली, अनोखी रॅली आयोजित केलेली आहे. मच्छीमार बांधवांचा सहभाग हा मतदानामध्ये असला पाहिजे या उद्देशाने, त्यांच्यामध्ये जागृती यावी या उद्देशाने ही रॅली आयोजित केली आहे. याच्यामध्ये जवळपास दीडशेपेक्षा अधिक बोटी सहभागी झालेल्या आहेत आणि ज्याचा उद्देश मच्छीमार बांधवांनी आपलं वीस तारखेला आपला मतदानाचा जो हक्क आहे तो बजवावा यासाठी प्रशासनाने केलेला हा एक प्रयत्न आहे.
महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस दोनशे सहासष्ट रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचा मी निवडणूक निर्णय अधिकारी. मतदानाची टक्केवारी अधिकाधिक वाढावी यासाठी या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय एम देवेंद्र सिंह सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीपचे मतदार जनजागृतीचे अनेक कार्यक्रम या मतदारसंघात आम्ही राबवत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी मासेमारी या व्यवसायावर जे अनेक मच्छीमार अवलंबून आहेत, ज्या नौका मतदानाच्या दिवशी समुद्रात गेल्यामुळं त्यांचं मतदान होऊ शकत नाही, अशा मच्छीमार मतदारांच्यामध्ये जनजागृती करण्यासाठी आजचे बोटींची ही रॅली आज आयोजित करण्यात आलेली होती. या बोटच्या रॅलीमध्ये दीडशेपेक्षा अधिक बोटी सहभागी झालेल्या आहेत. अनेक नौका मालक, मच्छीमार, या मच्छीमार व्यवसायाशी निगडीत हजारो मच्छीमार यामध्ये आज सहभागी झालेले आहेत. तर ज्या सर्वांना दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या मतदानामध्ये त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा याचा आम्ही आवाहन करतो. मतदानाच्या टक्केवारी ही वाढण्यासाठी तर त्यांच्या जनजागृती निर्माण करण्यासाठी आजचा दिवस आम्ही या मच्छीमार बांधवांच्यासाठी निश्चित केलेला होता. त्यानुसार सकाळपासून आज आम्ही कार्यक्रम घेतलेले आहेत. मतदान केंद्रामध्ये अत्याधुनिक सोयी आहेत, ए एम एफ सुविधा आहेत, या मच्छीमार मतदारांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांच्या घरोघरी व्ही I S slip देखील बी एल ओच्या मार्फत वाटल्या जात आहेत. तर मी आपल्या मार्फत आवाहन करतो की सर्व मच्छीमार मतदार बंधू भगिनींनी अवश्य वीस तारखेला मतदान करून आपले मतदानाचा हक्क बजावावा आणि मतदान हा हे केवळ अधिकार नसून मतदान करणे हे आपलं कर्तव्य देखील आहे. तर आपले कर्तव्य आणि आपली जबाबदारी जरूर पार पाडा असं आवाहन करतो. धन्यवाद.